राज्यातील विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत. लवकरच निवडणुकांचे पडघम वाजण्याची शक्यता वर्तवण्यात येते. लोकसभेप्रमाणेच विधानसभेतही mahayuti विरुद्ध maha vikas aghadi असा सामना रंगणार आहे. त्यासाठी दोन्हीकडून जोरदार तयारीही सुरू करण्यात आली आहे. लोकसभेप्रमाणेच राज्यातील विधानसभा निवडणुकाही चुरशीच्या होणार आहेत. लोकसभा निवडणुकांच्या काळात MahaMTBने मिशन लोकसभा दोन हजार चोवीस अशी एक व्हिडिओ मालिका राबवली होती. आता विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने mahamtb तर्फे विधानसभेचा महारणसंग्राम अशी एक मालिका सुरू करण्यात येते. याद्वारे आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेणार आहोत. या मालिकेच्या आजच्या पहिल्या भागात आपण akola lok sabha मतदारसंघातील बाळापूर विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेऊया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे नितेश काळे. बाळापूर विधानसभा मतदारसंघ हा अकोला लोकसभा मतदारसंघात मोडतो. अकोला लोकसभेत अकोला जिल्ह्यातील पाच आणि वाशिम जिल्ह्यातील एक असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यात अकोला जिल्ह्यातील अकोट, अकोला पश्चिम, अकोला पूर्व, बाळापूर आणि मूर्तिजापूर या पाच मतदारसंघांचा समावेश आहे. तर रिसोड विधानसभा मतदारसंघ हा वाशिम जिल्ह्यात येतो. आता बाळापूर विधानसभा मतदारसंघाचा इतिहास थोडक्यात जाणून घेऊया. बाळापूर विधानसभा मतदारसंघात बाळापूर आणि पातूर या दोन तालुक्यांचा समावेश होतो. एकोणीसशे बावन्न पासून बाळापूर विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी प्रत्येक वेळी वेगवेगळ्या पक्षांना संधी दिली आहे. दोन हजार नऊ मध्ये बळीराम भगवान सिरस्कर यांनी अपक्ष निवडणूक लढवून विजय मिळवला होता. त्यानंतर दोन हजार चौदाला त्यांनी भारिप बहुजन महासंघाच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि बाळापूर विधानसभेत सलग दुसऱ्यांदा निवडून येणारे ते पहिले आमदार बनले. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये उबाठा गटाचे nitin deshmukh यांनी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर धैर्यवर्धन पुंडकर यांचा अठरा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी मतांनी पराभव करत विजय मिळवला. त्यांना भाजप शिवसेना युतीमध्ये एकोणसत्तर हजार तीनशे त्रेचाळीस मतं मिळाली होती. बाळापूर शहरात रस्ते, अतिक्रमण आणि बेरोजगारी हे सध्या मोठे प्रश्न आहेत. शिवाय या मतदारसंघात फारशी विकास कामेही झालेली दिसत नाहीत. उबाठा गटाचे नेते आणि बाळापूर विधानसभेचे विद्यमान आमदार nitin deshmukh यांची गेल्या दोन वर्षांपासून A C B चौकशी सुरू आहे. बेहिशेबी मालमत्ता बाळगल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. एसीबीने जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये देशमुखांची चौकशी सुरू केली आहे. आमदार होण्याच्या आधी nitin deshmukh हे दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस या काळात अकोला जिल्हा परिषदेचे सदस्य होते. त्यांच्या या कार्यकाळाची माहितीही एसीबीने मागवली असून त्याबाबत चौकशी सुरू आहे. जिल्हा परिषदेचे सदस्य असताना केलेली विकास कामे, विकास निधी आणि भत्त्यांबद्दलची माहिती मागवत एसीबी कडून चौकशी करण्यात येते. mahayuti आणि maha vikas aghadiमध्ये विधानसभा निवडणुकांचं जागा वाटप अद्याप झालेलं नाही.
तरी सुद्धा या ठिकाणी उबाठा गटाचा आमदार असल्याने यावेळीही बाळापूर विधानसभेवर उबाठा गटाकडून दावा सांगण्यात येऊ शकतो. परंतु दोन हजार एकोणीस मध्ये नितीन देशमुखांना भाजप शिवसेना युतीत मिळालेली मतं दोन हजार चोवीस मध्येही कायम राहतील का, हा मोठा प्रश्न आहे. शिवाय अकोल्यात असलेली वंचित बहुजन आघाडीची ताकद आणि दरवर्षी नवीन चेहऱ्याला संधी देण्याची या मतदारसंघाची परंपरा, या सगळ्यामुळे ही निवडणूक चुरशीची होऊ शकते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.